नमस्कार, Vaishali's फूडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी पावट्याची आमटी करणार आहे किंवा पावट्याची रस्साभाजी असं देखील याला म्हणू शकता. तर याला गावाकडे पावट्याचं कालवण असं म्हणतात. रेसिपी अतिशय साधी सोपी आणि तितकीच चवीला छान आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर पावट्याच्या शेंगा सोलून एक मोठी वाटी पावटा स्वच्छ धुवून घेतला आहे. कोथिंबीर, कांदा, लसूण मसाला किंवा काळा मसाला, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, खोबरं, हळद, जिरे, मोहरी आणि शेंगदाणे भाजून त्याचं केलेलं कूट आहे. तर ह्या रेसिपीला कांदा आणि टोमॅटो बिलकुल वापरला नाही. तर आता पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे उभे पातळ काप, लसूण आणि कोथिंबीर घालून मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं. फार फाईन पेस्टही करायची नाही, थोडं जाडसरच वाटण होणार आहे. तर असं बघा वाटण तयार झालं आहे. पाणी न घालता मी हे वाटण तयार केलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि आपण आता पावटा पहिल्यांदा भाजून घेऊया. पावटा भाजलात की तो पटकन शिजतो, त्याचबरोबर चवीलासुद्धा छान लागतो. त्यामुळं छान डाग पडेपर्यंत पावटा भाजून घ्यायचा आहे. तर आता पावटा भाजून झाला आहे, मी तो काढून घेते आहे आणि याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. बघा असं छान डाग पडेपर्यंत पावटा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये तेल घालायचं, जिरे, मोहरी आणि आपण जो केलेला मसाला आहे तो भाजून घ्यायचा. तर तुम्हाला किती मसालेदार भाजी हवी त्याच्यावर तुम्ही मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता. मी इथे सगळाच घालतीये आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा, कारण आपण जे खोबरं वापरले ते कच्चंच खोबरं वापरलेलं आहे. याच्यातच मी थोडीशी कोथिंबीर पण घातलेली. आता हळद आणि आपला घरगुती कांदा लसूण मसाला, काळा मसाला कुठला असेल तो घालायचा. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण मसाला करपू द्यायचा नाही आपल्याला. मसाला करपला तर भाजीची चव बिघडते, त्यामुळं पाणी टाकून आपण मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. लसूण आणि खोबरं कच्चं राहता कामा नये. आणि आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला पावटा आहे तो घालायचा. थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मी पाणी गरम केलंय ते घालायचं.
आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, तेही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडासा गरम मसाला घातला आहे आणि आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घातली. तर पावटा थोडा उग्र असतो चवीला, त्यामुळं कोथिंबीर आणि लसूण याचं प्रमाण थोडं जास्त असेल तर भाजी चवीला छान लागते. आता चवीनुसार मीठ घालायचं. आपण चेक करूया पावटा शिजलाय का, नसेल शिजला तर पुन्हा झाकण ठेवून पावटा शिजवून घ्यायचा. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला पटकन बनवायची असेल तर कुकरमध्ये बनवू शकता. तर आता ही भाजी तयार आहे, मी सर्व करते. मस्त असा पावट्याचा रस्सा तयार होतो. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही भाजी छान लागते. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.